नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज खरं तर आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन येणार आहोत, कारण की शेती करत असताना वेगवेगळ्या आव्हानांना आपल्याला नेहमी तोंड द्यावं लागत असतं आणि त्यापैकीच आजचा विषय आहे की ज्या शेतकऱ्यांच्या तैवान पिंकच्या पेरूच्या बागा आहेत, त्या पेरूच्या बागा छाटणी करत असताना अनेकदा प्रश्न निर्माण होत असतात की यांच्या छाटण्या कशा करायच्या, कोणत्या वेळेस करायच्या आणि कशा पद्धतीने करायच्या. खरं तर ज्यावेळेस आपण नवीन पेरू लागवड करत असतो आणि साधारणतः पेरू 10 ते 12 महिन्याचा होत असतो किंवा 12 ते 14 महिन्याचा होत असतो, अशा वेळेस मात्र आपल्याला निश्चित स्वरूपात छाटणी घ्यावी की नाही हा एक मोठा प्रश्न असतो आणि त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. कारण की पेरूमध्ये कलम पद्धती खूप महत्त्वाची आहे आणि ज्या पद्धतीचं कलम असेल त्या पद्धतीचं झाड आपल्याला तयार करावं लागत असतं. आता आपण साधारणतः आज तैवान पिंक या जातीविषयी बोलणार आहोत, कारण की ही जी काही व्हरायटी आहे ही व्हरायटी आपण क्लोन मेथडने तयार करत असतो आणि अशा वेळेस त्या कलमाच्या प्रकारानुसार त्यामध्ये छाटणीचा सुद्धा आपल्याला अंतर विचार करावा लागतो. आज खरं तर आपण या गोष्टी करत असताना बऱ्याचदा हे जे काय काम आहे ते काम आपण छाटणी व्यवस्थित झाले आहे किंवा नाही आणि छाटणी करत असताना आपल्याला काय गोष्टींचा विचार करावा लागतो हे महत्त्वाचं आहे. आणि हा साधारणतः आपलं एक 10 ते 11 महिन्यांचं झाड आहे आता. आणि या शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आता याला छाटणी करायची की नाही, कारण की गेल्या आठवड्यापासून मला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की जे काही नवीन झाडं आहेत, म्हणजे ज्या काही मागल्या वर्षी लागवड झालता आणि आता छाटणीला आले आहेत, अशा झाडांच्या छाटण्या करायची की नाही. आता साधारणतः बरेच जे काही छाटणीवाले असतील किंवा शेतकरी असतील किंवा त्यातले सल्लागार असतील, हे आपल्याला सांगत असतात की जी काय ही पूर्ण फांदी आहे, जी मॅच्युअर काडी आहे त्यामुळे आणि हिरवी काडी आहे, यातली जी काही मॅच्युअर काडीपासून खाली कट करायचा आणि वरचा शेंडा काढून टाकायचा आणि त्यानंतर आपल्या यातून फुटं होत असतो. परंतु ही जे काय तैवान पिंक व्हरायटी आहे याच्यामध्ये अशा कुठल्याही प्रकारची आपल्याला गरज पडत नाही. याच्यामध्ये ज्यावेळेस आपलं झाड छोटं असेल, कारण की आपण याच्यामध्ये जर खरड छाटणी घेतली, हे झाड पूर्णपणे आपलं रिटर्न जाणार आहे आणि झाड फक्त एवढीच बाजू घेऊन राहणार आहे, म्हणजे एका वर्षात झाड पूर्णपणे आपलं पुन्हा खाली जाऊ शकतं. अशा वेळेस मात्र फक्त आपण नॉर्मल स्टँडर्ड स्टॉपिंग करून याच्यामध्ये खूप भरपूर मोठ्या प्रमाणात कळी काढू शकतो. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, फक्त हे काय झाड, ही काय फांदी आहे पूर्णपणे, ह्या फांदीवरती आपल्याला काय छोट्याला ब्रँचेस दिसतात 1 2 3 4, याच्यामध्ये फक्त याचा एवढा शेंडा कट करायचा. आणि ज्यावेळेस आपण एवढा शेंडा कट करू, ह्या प्रत्येक जे काय हिरवा जो भाग असेल याच्यातून हे नवीन नवीन ते फेकणार आहे आणि जर याच्यातून नाही फेकले तर खालचा जो काय भाग आहे त्यातून फेकणार आहे. आणि असं होणार नाही की हिरव्या याच्यातून नवती फेकली आणि त्याला माल लागणार नाही. जरी ही कवळी फांदी असली किंवा कवळा भाग असला, याच्यातून जरी नवीन शेंडा फेकला तर निश्चित स्वरूपात याच्यातून सुद्धा आपल्याला नवीन शेंड्याबरोबर कळी पण लागणार आहे. या ठिकाणी आपण उदाहरणं पण काय पाहणार आहोत, काय कारण की यांनी ऑलरेडी त्याचा शेंडा खोडलेला आहे. आता या ठिकाणी यांनी शेंडा खोडलेला आहे, पाहू शकता. आता हा शेंडा खोडला होता आणि असा शेंडा खोडल्यानंतर इथं आता ह्या ब्रँचेस निघायला लागलेल्या आहे. या ठिकाणी एक निघले, या ठिकाणी निघले आणि या ठिकाणी तर पूर्ण तयार पण झालेले आहे. आता याच्यात जर पाहिलं आपण बारीक तर याच्यामध्ये आता ह्या तिसऱ्या चौथ्या पानावरती आपल्याला एक छोटीशी कळी लागलेली दिसून येते. असाच पद्धतीने जर आपण छाटण्या केल्या तर निश्चित स्वरूपात आपली जे काय झाडं एक वर्ष झाडं असेल किंवा एक वर्षापेक्षा थोडंसं मोठं असेल किंवा त्याच्या आत बाहेर असेल, अशा वेळेस पूर्ण खरड छाटणी करायची गरज नाही आपल्याला. फक्त आपण याच्यामध्ये शेंडा कट करणे आणि शेंडा कट करून त्यातून नवीन शूट काढणे गरजेचं आहे. कारण की माझेसुद्धा जो काय माझा जुना बाग आहे त्याच्यामध्ये एक 8-10 महिन्याचा असताना फक्त शेंडा स्टॉपिंग केली होती आणि शेंडा स्टॉपिंग केल्यावरती एका झाडाला 200, 250, 300 फळं लागले. नंतर आम्हाला त्याचे सॉर्टिंग करून ते फळं कमी करून त्याच्यावरती फोम बसायला लावले. ह्या बागेमध्ये सुद्धा आपण असाच प्रयोग केलेला आहे की फक्त आपण जे काय आहे, आता ही काय फांदी आहे, या फांदीचा फक्त आपल्याला एवढाच शेंडा कट करायचा. इतका जरी शेंडा कट केला तरी ह्या ब्रँचेसमधून पुन्हा नवीन नवती निघणार आणि ह्या नवीन नवतीमधून आपल्याला नवीन जे काय फळ आहे ते फळ लागणार आहे आणि शूट पण निघणार आहे. अशा पद्धतीने पहिली काय ऑलरेडी छाटणी केलेली आहे, परंतु आपण एक डेमो म्हणून आपण आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण की ह्या ह्या फांदीला आपण पाहू शकताय, या ठिकाणी त्यांनी वरती शेंडा स्टॉपिंग केला आणि शेंडा स्टॉपिंग केला या ठिकाणी आता 4 ते 5 नवीन ब्रँचेस निघलेले आहेत आणि ह्या ब्रँचेसमधून आपल्याला नवीन कळी पण निघणार आहे. म्हणून अशा पद्धतीने जर सुरुवातीची जे काही झाडं असतील 10 महिन्याची, 12 महिन्याची, 13-14 महिन्यापर्यंतची, त्याची प्रॉपर छाटणी न करता नुसता शेंडा स्टॉपिंग जरी केला आणि जे काय रेग्युलर तुमचे खतांचं नियोजन असेल, औषधांचं नियोजन असेल, जे जर चालू ठेवलं तर निश्चित स्वरूपात त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. कारण की आमचे मित्र या ठिकाणी राहुल आहे आणि यांचा हा बाग आहे. कारण की माझा बाग थोडासा मोठा असल्यामुळे मला डेमोसाठी आणि शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी शक्य नव्हता. राहुल, तू काय आता कशा पद्धतीने याची छाटणी केलेली पूर्णपणे?
त्याला नॉर्मल एक दोन तीन एक एवढेच छाटणी केलेली आहे आणि त्याच्यामधून आहे ना आता ही कळी आणि शेंडा संगच निघले. आता हे जे आहे ना त्याला सगळ्या टोटल शेंडा निघलेला आहे आणि त्यालाच माल लागतोय.
बरोबर आहे, कारण यांना
कारण का हार्ड छाटणी खाली जर केली तर झाडाचा दाबलं बी जातं आणि खालून निघण्यात लवकर वॉटर शूट निघले त्याला तर.
आता हे किती महिन्यांचं झाड आहे साधारणतः?
आता हे अजून एक वर्षाला 2 महिने टाइम आहे अजून.
म्हणजे 10 ते 11 महिन्यांचं झाड आहे साधारणतः.
10 ते 11 महिने.
परंतु आता जर आपण याची खरड छाटणी घेतली किंवा खूप दाबून जर छाट घेतला तर झाड पूर्णपणे अर्ध होणार आहे, म्हणजे अगदी 1.5च फुटावरती झाड येणार आहे आणि पुन्हा तेवढ्या मोठ्या ब्रँचेस तयार करता पुन्हा वेळ लागणार आहे.
निम्मच झाड 3-4 महिने परत ग्रोथ.
परंतु आपण चालू कंडिशनमध्ये जे काय झाड आहे त्याचा फक्त आपण शेंडा खुडला आणि शेंडा खुडून आपण जर नवीन शूट काढली तर त्याला भरपूर मोठ्या प्रमाणात कळी लागते आणि कळी लागलेली कळी आपण त्याच्याबरोबर झाड पण मोठं होणार आहे आणि ती कळी पण आपल्याला बागेसाठी जे काही फळबाग आहे आपले आपण नियोजन केलं आहे बाग धरण्याचं त्यासाठी ते उपयोग येणार आहे.
नॉर्मल शेंडा हे केलं.
म्हणून शेतकऱ्यांनी शक्यतो तैवान पिंक पेरूमध्येच आपल्याला हा प्रयोग करायचा, इतर पेरूच्या व्हरायटीमध्ये हा प्रयोग जमणार नाही किंवा तो शक्य नाही. फक्त ज्याची तैवान पिंक पेरूची शेती आहे त्यांनीच हा शेंडा खुडण्याचा प्रयोग करणे आणि आपल्या जे काही नवीन बागा असतील त्या नवीन बागा त्या दृष्टीने डेव्हलप करणे फार गरजेचं आहे. म्हणून या पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर निश्चितपणे आपला त्याचा सगळ्यांना फायदा होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण शेती अतिशय चांगल्या पद्धतीने करणार आहेत. कारण की फक्त शेंडा खोडल्याने भरपूर मोठ्या प्रमाणात कळी निघते, याला प्रॉपर छाटणीची गरज नाही. मी माझ्या शेतामध्ये स्वतः प्रयोग केलेला आहे. मी माझ्या शेतामध्ये प्रयोग केल्यानंतर मी दुसऱ्यापर्यंत ती माहिती पोहोचत असतो आणि हाच प्रयोग इतर शेतकऱ्यांनी जर केला तर निश्चित स्वरूपात त्या सगळ्यांना फायदा होणार आहे. म्हणून अशाच प्रकारच्या आपल्या ह्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.